भगवा हा दहशतवादाचा अर्थ असू शकत नाही. दहशतवाद हा वेगळा आहे आणि भगवा हा वेगळा आहे. जाणीवपूर्वक ज्याने कोणी भगवा दहशतवाद हा शब्द दिला तो अत्यंत विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचे लोक असावेत. तुमच्या घाणेरड्या वृत्तीमुळं तुम्हाला आरोपींना पकडायचंय, शासन करायचंय किंवा त्यांना बदनाम करायचंय, तुम्ही करा. भगव्याला का बदनाम करताय? भगवा काय फक्त त्यांचाच होता का? प्रज्ञासिंग साध्वीचा भगवा म्हणजे समस्त हिंदूंचा भगवा असं काही आहे का? हिंदूंचा जो भगवा आहे तो त्या साध्वींचा असू शकतो, मग त्याला भगवा दहशतवाद नाव का दिलं? कुणाच्या डोक्यातील घाणेरडी कल्पना असेल हा भगवा दहशतवाद म्हणायची. भगवा हा दहशतवादाचं प्रतीक असू शकत नाही. भगवा हा घाणेरड्या वृत्तीचं प्रतीक असू शकत नाही. भगवा हे समतेचं, समानतेचं, बंधुतेचं आणि एक जोडण्याचं प्रतीक आहे, तोडण्याचं अजिबात नाही.